Navbharat NavaRashtraच्या maharashtraचा महासंग्राम या कार्यक्रमामध्ये आपण संपूर्ण मराठवाड्याचा आता दौरा करतो आणि लातूर जिल्ह्यामध्ये आहोत. लातूर जिल्ह्यातला maharashtraच्या दृष्टीने राजकीय दृष्टीने महत्त्वाचा आणि राजकीय दृष्ट्या संवेदनशील असा हा मतदारसंघ म्हणजे निलंगा मतदारसंघ आणि त्या मतदारसंघातली काय परिस्थिती हे आपण बघणार आहोत. आपल्यासोबत भाजपचे डॉक्टर संभाजीराव पाटील आहेत निलंगेकर, ते या ठिकाणाहून भाजपची उमेदवारी करतायत. जे माजी मुख्यमंत्री होते शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे ते नातू आहेत आणि एकंदरीतच या निलंगा विधानसभा मतदारसंघामध्ये सातत्याने निलंग निलंगेकर विरुद्ध निलंगेकर असा संघर्ष राहिले. मात्र संभाजी पाटील सर आहेत आपल्यासोबत, या त्यांचं मी पहिल्यांदा स्वागत करतो. पाटील साहेब, तुमचं स्वागत. पहिल्यांदा आता असं होतंय की या निवडणुकीमध्ये निलंगेकर विरुद्ध निलंगेकर असं नाहीये, तर अभय साळुंके काँग्रेसकडून लढतायत. कुठेतरी एका प्रकारे आता तुम्हाला आव्हान दिलं जातंय बाहेरून.
नाही, या निवडणुकीमध्ये निलंगेकर विरुद्ध बाभळगाव अशी ही लढाई आहे. निलंगा विरुद्ध बाभळगाव, निलंगा मतदारसंघ विरुद्ध बाभळगाव. जो काही उमेदवार आहे, मला उमेदवारी माझ्या पक्षाने जनतेच्या आशीर्वादामुळे मला उमेदवारी दिलेली आहे आणि पुढच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराला कुठंतरी एका व्यक्तीच्या आशीर्वादाने कुणाच्या तरी पाया पडल्यानंतर त्यांना ती उमेदवारी मिळाली आहे. त्याच्यामुळे आमची उमेदवारी जनतेतून आलेली उमेदवारी.
मी त्याच मुद्द्यावर येणार होतो, कारण अमित देशमुखांनी पुरस्कृत केलेले किंवा त्यांच्या सांगण्यावरून उभं करण्यात आले, म्हणजे हा वाद म्हणजे तुमच्यात निलंगेकर आणि देशमुख, मग कुठेतरी जिल्ह्याला जिल्ह्यावर वर्चस्व निर्माण करण्याचे हे प्रयत्न
साहजिकच आहे. दोन हजार चौदा ते चोवीस मध्ये भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व जिल्ह्यामध्ये होतं आणि भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून या जिल्ह्यातील सर्व कामकाजाची जबाबदारी आपल्याकडे होती. निश्चितपणे अमितजी देशमुख यांना ह्या विषयाच्या बाबतीत कुठेतरी हे त्यांच्या भावना दुखवल्या असतील की भारतीय जनता पार्टीचं सगळीकडे संघटनात्मक चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे आणि कुठंतरी प्रमुख माणसालाच कसं जर आपण थांबवलं तर जिल्ह्यावर परत आपल्याला वर्चस्व निर्माण करता येईल आणि त्याच्यामुळे त्यांनी ही उमेदवारी आग्रह धरून ती उमेदवारी त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न झालेला आहे. पण निलंगा विधानसभा मतदारसंघ हे अत्यंतच एक चांग इथं वातावरण जे आहे की सर्वांना खेळीमेळीचं वातावरण आहे. या वातावरणामध्ये कुठंतरी एक चुकीची प्रवृत्ती आणून इथं गावामध्ये या मतदारसंघामध्ये रुजवण्याचं काम हे काँग्रेसच्या मंडळीकडनं होत आहे असं मला वाटतंय. निश्चितपणे ह्याला इथली जनता कोणत्याही प्रकारे दाद घालणार नाही आणि मला विश्वास आहे की आम्ही ज्या पद्धतीने सगळ्यांसोबत राहिलोय, विकासाची कामं केलेत, या भागातली जनता आपल्याला पूर्ण ताकद समर्थन देणार आहे.
तुम्ही सांगताय की वेळोवेळी तुम्हाला घेरण्याचा प्रयत्न होतोय, म्हणजे लोकसभेला जर पण बघितलं तर एकंदरीत या ठिकाणी लोकसभेला उमेदवाराला जो काही युतीचा उमेदवार होता, महायुतीचे उमेदवार होते, त्यांचा पराभव झाला आणि या मतदारसंघातून काळजेंना, काँग्रेसच्या उमेदवाराला लीड मिळाला होता.
नाही, डॉक्टर काळगे साहेब हे त्यांचं मूळ मतदारसंघ, त्यांचं गाव हे माझ्या मतदारसंघातलं आहे. आणि कधी देखील आपण जर पाहिलं की त्या एखाद्या तालुक्यातला, त्या भागातला एखादा उमेदवार असतो, त्याला त्या गोष्टीचं बेनिफिट पण त्याला देखील असतंय. आणि बाबा आपल्या गावातला माणूस खासदार होतो ह्या स्थानिक याचा, आणि त्यांनी मूळ विरोधी, ते मूळ काँग्रेस विचाराचे नाही आहे, ते आमच्याच विचाराचे होते. आणि त्यांचे वडील देखील अनेक वर्ष त्यांनी विरोधी पक्षातच काम केलेलं आहे, त्यांचा परिवार विरोधी पक्षात होतं. आणि गेल्या वेळेस त्यांनी आपल्याकडे उमेदवारी देखील मागितली होती, यावेळेस देखील त्यांची उमेदवारी होती. आणि पण स्थानिकचा उमेदवार म्हणून त्यांच्या मागे या मतदारसंघातून त्यांना पाठबळ मिळालं. आणि लोकसभेमध्ये जर पाहिलं की मराठवाड्यामध्ये सर्वात अधिक मतदान महायुतीला ह्याच मतदारसंघामध्ये झालेलं आहे, म्हणजे लातूर जिल्ह्यामध्ये. त्याच्यामुळं वातावरण विषय वेगळे होते लोकसभेचे, तो निकष लोकसभेचा आणि विधानसभेचा राहू शकत नाही.
आता एकीकडे लातूर जिल्हा जो शहर मतदारसंघ आहे, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन एक मोठं आव्हान, कालचं भाषण सुद्धा तुमचं खूप जोरदार झालं त्या ठिकाणचं. अर्चना पाटील मॅडम त्या ठिकाणी आहेत बा युतीच्या, कसं वातावरण दिसतंय, तुमचा मतदारसंघ, त्यांचा मतदारसंघ काय एकंदरीत, कारण अमित देशमुखांनी तुमच्या इथे येऊन तुम्हाला आव्हान दिलं.
नाही, निश्चितपणे त्या आमच्या भगिनी आहेत, आमच्या बहीण आहेत. आम्ही त्यांना तिथं उमेदवारी, भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी दिली. अत्यंत चांगल्या पद्धतीचं वातावरण त्यांनी निर्माण केलेलं आहे. मोठं वलय माननीय चाकूरकर साहेबांचं या जिल्ह्यामध्ये आहे, ते वलय त्यांच्या पाठीशी आहे. आणि निश्चितपणे एक नम्रता, विनम्रता त्या कुटुंबाचं एक सर्वात मोठं दागिना आहे. आणि त्या आमच्या भगिनी आहेत, त्यांनी आम्हाला विश्वास आहे की पूर्ण लातूर हे स्वाभिमानी मतदारसंघ आहे. आता लातूरमध्ये मी काल बोलत असताना सांगितलं की सर्व डॉक्टर्सनी मिळून एक खासदार डॉक्टर केला तर यावेळेस सगळे डॉक्टर्स मिळून एक डॉक्टर आमदार करतील अशी भावना त्या ठिकाणी व्यक्त केली.
एक थोडंसं याच्यामध्ये इतिहासाची पण थोडी पार्श्वभूमी आहे की दोन हजार नऊला तुमच्या मातोश्रींनी त्यांच्या जे सासरे त्यांचा पराभव केलेला होता. ही थोडी पार्श्वभूमी, मग हे सगळं मॅनेज करत कसं होतं?
नाही, त्या प्रत्येक परिस्थिती, सिच्युएशन, त्या सिच्युएशनमध्ये अशी परिस्थिती होती की आपण भारतीय जनता पार्टीने त्यावेळेस आपल्याला उमेदवारी दिली, ते तिथले प्रमुख मोठे नेतृत्व होतं. आणि उमेदवारी दिल्यानंतर त्याच्या पूर्वीपासून म्हणजे माननीय चाकूरकर साहेबांच्या सर्व प्रचारात आमच्या आई अग्रेसर राहायच्या. त्यांनी ह्यापूर्वी नऊदा जे निवडून आले त्या नवी इलेक्शनमध्ये आमच्या आई त्यांच्या सगळ्या प्रचारामध्ये अग्रेसर राहायच्या, त्यांच्यासोबत राहायच्या. आणि अनेक इलेक्शनमधले निलंगा तालुक्यातले जेवणासाठी त्यांना जेवण वाढण्यापासून तिथं आल्यानंतर सगळ्या गोष्टी आमची आई करायची. आणि या निवडणुकीमध्ये विचारांनी ते एका आयडिओलॉजीचे राहिले, आम्ही एका आयडिओलॉजी आयडिओलॉजी म्हणून निवडणूक झाली, व्यक्ती म्हणून निवडणूक झाली नाही. पण आत्ताची जी विधानसभा लातूरमध्ये होत आहे ते व्यक्ती विरोध म्हणून अमित देशमुखनी त्या ठिकाणी चाकूरकर कुटुंबाबद्दलचं व्यक्ती विरोध म्हणून त्यांनी त्या निवडणुकीत उतरले. निलंगेकरांचे विरोधक म्हणून एक व्यक्ती विरोध म्हणून निवडणुकीत उतरले. निलंगेकरांना संपवायचं, चाकूरकरांना संपवायचं अशा प्रकारचं एक चुकीच्या भा भाषण किंवा भाषा त्यांच्याकडनं वापरली जाते. राजकारणामध्ये कधी कोणी कोणाला संपवायची भाषा करायची नसते. जनता असते, जनता ठरवत असते आणि जनतेच्या विश्वासावर चालायचं असते.
ही सगळी भाषा किंवा या ही चाललेलं याला उत्तर आणि कशा प्रकारे तुमचं इथलं वातावरण आहे?
नाही, मी लोकात जात असतो, मी पूर्ण वेळ जनतेमध्ये राहत असतो, पूर्ण टाइम माझा जनतेमध्ये असतो आणि माझा विश्वास जो आहे हा जनतेवर विश्वास आहे आणि जनतेचा माझ्यावर विश्वास आहे. त्या विश्वासाच्या बळावरच मी सांगतो की आम्ही निवडून येणार. की बाहेरून कुणी किती ताकद लावली, उद्या तेवीस तारखेला आपल्याला लक्षात येईलच की ते हिंदीमध्ये म्हणे किसी अगर किसी दूसरे के लिए अगर आप कब्र खोद रहे हो तो पता नहीं चलेगा कभी उसमें आपको भी जाना पड़ता है.
ही पण आता आपण तुमच्या कामं आतापर्यंत तुम्ही सातत्याने या मतदारसंघात कामं करताय, शेवटी कशा प्रकारे कामं राहिली आहेत आणि पुढचं विजन काय असतं, काय या मतदारसंघासाठी तुम्हाला आणखीन करायचं आहे?
नाही, दळणवळण व्यवस्था चांगली व्हायला पाहिजे. तुम्ही आता हे काँग्रेसवाले सहज म्हणतात आता आम्ही एम I D C, अरे एम I D C आणायला आधी दळणवळण लागतंय. दळण म्हणजे हायवे झाले, रेल्वे झाले, हे इन्फ्रास्ट्रक्चर आलं तर इंडस्ट्री येणार आहे. तुम्ही सत्तर वर्षामध्ये एक हायवे आणला नाही, आम्ही सहा हायवे आणले. आणि महाराष्ट्रातल्या साठ टक्के एम I D सीमध्ये इंडस्ट्रीज का येत नाहीत? कारण तिथं इन्फ्रास्ट्रक्चर नाही. पहिले तुम्ही इन्फ्रास्ट्रक्चर तयार करा, मग एम I D सीची भाषा करा. आणि इन्फ्रास्ट्रक्चर तयार करण्याची क्षमता ही भारतीय जनता पार्टीमध्ये गडकरी साहेब आहेत, त्यांनी आम्हाला हायवे दिले, त्यांनी आता रेल्वे देखील आपल्याला मंजूर करून दिलेली.
शेवटी कस काय विजयाचा विश्वास या आणि लातूर ग्राम शहरच्या संदर्भात तुम्हाला वाटतं?
नाही, निश्चितपणे मी आपल्याला आवर्जून सांगतो, काम हे निश्चितपणे आपला संपर्क हा आणि त्याचसोबत जनतेचा विश्वास, जनतेच्या विश्वासावर मी आपल्याला सांगू शकतो की ह्या मतदारसंघामध्ये भरभरून इथली जनता आपल्याला आशीर्वाद देणार आहे, हा मला विश्वास आहे. आणि लातूर शहरामध्ये स्वाभिमानी मतदारसंघ आहे, लातूरकर त्यांच्या स्वाभिमानासाठी अर्चनाताईंना मतदान करणार आहे.
पाटील साहेब, एवढ्या व्यस्त वेळातून तुम्ही वेळ काढला आमच्यासाठी, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.